कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
रेपोली गावची सुकन्या श्रेया भोस्तेकर हिने यंदाच्या नवरात्रोत्सवात महाकालीचे रूप धारण करून समाज प्रबोधनाचे प्रभावी कार्य केले. तिच्या या उपक्रमाचे तालुक्यातील विविध भागांतून कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. नवरात्रोत्सव हा फक्त देवीची आराधना करण्यापुरता मर्यादित न राहता समाजातील वाईट प्रथा, विकृती, व्यसनाधीनता, महिला सक्षमीकरण आणि पर्यावरण संवर्धन यांसारख्या विषयांवर संदेश देण्यासाठी व्यासपीठ म्हणून वापरला जातो. यंदा श्रेया भोस्तेकर हिने महाकालीचे रूप धारण करत समाजातील अन्याय, अंधश्रद्धा, स्त्रियांवरील अत्याचार आणि व्यसनाधीनतेविरुद्ध आवाज उठवला. तिच्या प्रबोधनात्मक संदेशामुळे उपस्थित ग्रामस्थ व पाहुणे भारावून गेले. श्रेया हिने आपल्या सादरीकरणातून महाकाली ही फक्त दुष्टांचा संहार करणारी देवी नसून ती स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. प्रत्येक समाजातील व्यक्तीने आपल्या अंतरंगातील वाईट प्रवृत्तींचा नाश करून चांगुलपणाचा स्वीकार केला पाहिजे, असा संदेश दिला. गावातील महिला मंडळ, युवक मंडळ तसेच ग्रामस्थांनी श्रेयाच्या या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. श्रेया भोस्तेकर ही केवळ रेपोली गावासाठीच नव्हे तर संपूर्ण माणगाव तालुक्यासाठी प्रेरणादायी ठरली आहे, अशा प्रतिक्रिया उपस्थितांनी दिल्या. नवरात्रोत्सवात देवतेच्या आराधनेसोबतच समाजजागृतीचा संदेश देण्याची परंपरा अधिकाधिक दृढ व्हावी यासाठी श्रेयाचे योगदान मोलाचे आहे. तिला आई बाबा, आजी आजोबा, काका यांचे मार्गदर्शन तितकेच महत्त्वाचे ठरले. तिच्या या कार्यामुळे रेपोली गावाचे नाव तालुकाभर उज्ज्वल झाले असून सर्वत्र ठिकाणी तिचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत.
हॅलो.
हॅलो.
इकडे इकडे तोंड कर, इकडे तोंड कर. तुम्ही इकडे या, इकडे परीक्षकांकडे तोंड करा, परीक्षकांकडे तोंड करा. सर्वांनी शांत राहा, सर्वांनी शांत राहा.
नमस्कार, माझं नाव श्रेया राकेश भोस्तेकर. मी आज कालीमाताची वेशभूषा केली आहे आणि मी त्याच्यावर दोन शब्द व्यक्त करणार आहे. कालीमाता हे एक प्रचंड ऊर्जेचं रूप आहे. जेव्हा पार्वतीने आपल्या त्वचेचा त्याग केला तेव्हा कालीमाताचा जन्म झाला. प्राचीन काळात देवतांवर खूप अत्याचार व्हायचे. दारुण हा एक असुर आहे, तो देवतांवर अत्याचार करायचा. याचा उपाय शोधण्यासाठी सगळे देवी देवता पहिले शिवशंकरांकडे जातात. शिवशंकर पार्वतीकडे वळून पाहतात. मग पार्वतीमधून ते एक तीव्र ऊर्जेतून एक अंश बाहेर काढतात. तो खूप तेजस्वी आणि प्रकाश अंश असतो. मग त्याच्या शेवटी काली माता त्या असुराचा वध करते व त्याच्या सोबतीदारांचा सुद्धा वध करते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ओम क्रीम महाकालाय नमः. जय महाकाली.
जय महाकाली, जय महाकाली.
माझ माझे नाव आदिश्री नेहा हेमंगंबे. आज मी आपल्या समोर स्वच्छतेविषयी जनजागृती करत आहे. त्यामुळे
एक बोला, एक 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 तिच्या हातात दे, वाचून दाखवेल. तिच्या हातात दे, वाचून दाखवेल.
अरे बापरे, केवढी घाण! शी बाबा. असंच आपण सर्वजण ठिकाणी कचरा करत बसलो तर आपलं निरोगी आयुष्य आपणच धोक्यात घालून बसू. त्यामुळे त्यामुळे माझ्या काकांना, आजोबांना, दादांना विनंती असेल, गोबा गुटखा पान खाऊन असेच थुंकू नका. त्यामुळे त्यामुळे साथीचे आजार बळावतील, जसे की डेंग्यू, मलेरिया, टीबी यांसारखे आजार आजार उत्पन्न होतील. धन्यवाद. मी डस्टबिन भरले.
मी समजू शकतो की थोडीशी भूक लागली असेलच. टाळ्यामध्ये कंजूसी करू नका.
मी सौ रुपाली महेंद्र भगत. मी आज माझ्या काळूबाईचे रूप घेतलेले आहे. मी माझ्या भक्तांना एकच सांगते की कुठल्याही संकटात तुम्ही असा, कुठल्याही संकटात तुम्ही फक्त काळूबाईचं नाव घ्या. तुमची काळूबाई तुमच्या हाकेला धावून येईल. बोला काळूबाईच्या नावाने, काळूबाईच्या नावाने.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज आहे. स्वराज माझा हक्क आहे. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. गौरव मयूर गवली.
धन्यवाद. टाळ्यांच्या गजरामध्ये आवाज येऊ दे जरा. पुढे या. Next, next.
My name is Suman Mehra. Lalu Kumar. मैं देश की रक्षा करता हूँ.
धन्यवाद, धन्यवाद. इसका हम नाम दे सकते हैं अपना गार्डन के सिक्योरिटी के लिए. ये बहुत
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.